मित्रांनो, यूट्यूब चॅनलला व्हिजिट केलीत याबद्दल तुमचं अगदी मनापासून स्वागत. आपण छोट्या कंपनीबद्दल डिस्कस करत आहोत. आता या कंपन्यांबद्दल पण आपण बरेच वेळेस डिस्कस केलेलं आहे. बघा, अजूनसुद्धा ह्या कंपन्या चांगल्या तेजीमध्ये आपल्याला चालताना दिसतात. मार्केटमध्ये कितीही गिरावट झाली, मार्केट कितीही आपल्याला क्रॅश होताना दिसतं, तरी पण जे क्वालिटी स्टॉक असतात, जे चांगल्या पद्धतीचे परफॉर्मन्स करणारे स्टॉक असतात, ज्यांचं की फंडामेंटल चांगल्या पद्धतीचं असतं, असे स्टॉक नेहमी ग्रो करताना आपल्याला दिसतात, बरोबर आहे. आणि अशाच आपल्याला ग्रो कंपन्यावरच आणि जे स्टॉकमध्ये चांगल्या प्रकारची तेजी दिसते त्या कंपन्यांचं फंडामेंटलमध्ये आपल्याला ग्रोथ दिसते, प्रॉफिटमध्ये ग्रोथ दिसते, अशाच कंपन्यावर आपल्याला सतत रिसर्च करत राहायचं आहे. अशाच कंपन्या आपल्या वारंवार आपल्या नजरेसमोर ठेवायच्या, अशाच कंपन्या आपल्या वॉच लिस्टमध्ये सुद्धा ॲड करून ठेवायच्या, जेणेकरता आपल्या पोर्टफोलिओमध्ये नाही जरी ॲड करणं झाल्या, नाही जरी आपण त्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकलो, तरी पण आपल्या वॉच लिस्टमध्ये अशा कंपन्या काहीतरी आपल्याला ॲड करणं फार गरजेचे आहेत, बरोबर आहे. कारण की त्या कंपन्यांमधून आपण त्या स्टॉकमधून खूप काही शिकायला आपल्याला मिळतं आहे. म्हणजेच आपण नंतर पुढे चालून त्या कंपन्यावर आपण इन्व्हेस्टमेंट परत करू शकतो, किंवा अशाच कंपन्या नवीन नवीन ज्या कंपन्या मार्केटला लिस्ट होत चालतील, ज्या कंपन्या मार्केटमधून चांगल्या पद्धतीनं प्रो प्रॉफिट जनरेट करत असतील, अशा कंपन्यावर आपण इन्व्हेस्टमेंट करू शकेल. यासाठी आपल्याला चांगले क्वालिटी स्टॉक आपल्याला आपल्या वॉच लिस्टमध्ये ॲड करत चालायचं आहे. बघा, त्यामध्ये जर आपण पहिली कंपनी बघितली तर K P I T technology limited या कंपनीबद्दल आपण बरेच वेळेस ऑलरेडी डिस्कस केलेलंच आहे. बघू शकतो आपण एका दिवसामध्ये आपल्याला एक तीन पॉईंट बत्तीस पर्सेंटपर्यंत या कंपनीनं या स्टॉकनं आपल्याला तेजीसुद्धा दाखवलेली. एक सतराशे चौसष्ट रुपयाला आपल्याला या कंपनीची आपल्याला प्राईससुद्धा दिसते. बघा, एका दिवसामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं कंपनी आपल्याला परफॉर्मन्ससुद्धा करताना दिसते. एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर आपल्याला तीन पर्सेंटपर्यंत दिसतो. मागील सहा महिन्यामध्ये आपल्याला बघितलं तर तीन पर्सेंट म्हणजे बरेच दिवसापासून क कंपनी सहा महिन्यापासून आपल्याला एकाच रेंजमध्ये ट्रेड करताना दिसते, बरोबर आहे. आपण जर या कंपनीचा मार्केटला लिस्ट झाल्याचा विचार करूयात, सव्वीस एप्रिल दोन हजार एकोणीस, पूर्ण एकोणीस वीस एकवीस बावीस चार ते पाच वर्ष झालेत मित्रांनो. चार पाच वर्षामध्ये कंपनीने आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचा रिटर्न मिळवून दिला दिसतो. बघा, पंधराशे चोवीस पर्सेंट खूप चांगल्या पद्धतीचा कंपनी रिस्पॉन्स देताना दिसते आणि खूप चांगला या कंपनीचा चार्ट पण सुद्धा आहे. तसंच या कंपनीचं काम पण सुद्धा खूप सुंदर आहे. या कंपनीचं फंडामेंटल आणि या कंपनीचं पूर्ण ग्रोथ चांगल्या पद्धतीचे आपल्याला परफॉर्मन्स कंपनी करताना दिसते. तर या कंपनीवर आपण बरेच वेळेस डिस्कस केलेलंच आहे. बघू शकतो आपण डबल हलकीशी जर ग्रोथ जर या कंपनीची बघितली तर आपण थोडंसं या स्टॉकवर जाऊन आपण थोडीशी ग्रोथ बघू शकतो या कंपनीच्या कशा पद्धतीची ग्रोथ आहे. बघा, नेट प्रॉफिटमध्ये कशा पद्धतीनं कंपनी आपले नंबर जनरेट करताना दिसते. पंचावन्न करोड कंपनी एकशे अठ्ठेचाळीस करोडवर गेली, एकशे सत्तेचाळीस, दोनशे शहात्तर, तीनशे सत्त्याऐंशी, पाचशे न्याण्णव, सहाशे अडुसष्ट करोड इतकं कंपनी आपल्याला या कंपनीच्या याच्यामध्ये आपल्याला ग्रोथ दिसते. बघा, आणि कंपनीमध्ये जर इन्व्हेस्टमेंट जर बघितली तर आपण इन्व्हेस्टमेंट बघू शकतो. एक एकोणचाळीस पर्सेंट जवळपास चाळीस पर्सेंट प्रमोटरची होल्डिंग आहे. प्रमोटरची होल्डिंग पन्नास पर्सेंटपेक्षा कमी आहे. पण त्याच व्यतिरिक्त जर आपण त्याचीच उलटी बाजू जर बघितली, दुसरी बाजू जर बघितली तर फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर हे असणं फार गरजेचं आहे. जिथे कुठं प्रमोटरची होल्डिंग जर आपल्याला कमी वाटत असेल तर तिथं फॉरेन इन्व्हेस्टर आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर हे यांची इन्व्हेस्टमेंट आहे की नाही या स्टॉकमध्ये, कुठल्याही स्टॉकमध्ये, हे पण आपल्याला बघणं फार गरजेचं आहे. बघा, प्रमोटरची होल्डिंग थोडी कमी दिसते आपणाला. कशी कमी दिसते तर आपल्या पॅरामीटरनुसार आपणाला थोडी कमी प्रमाणात वाटते, पण बावीस पर्सेंट ही फॉरेन इन्व्हेस्टरकडे आहे, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे सोळा पर्सेंट आहे आणि पब्लिककडे फक्त वीस पर्सेंट आहे. बघा, वीस पर्सेंट पब्लिककडे, बाकी ऐंशी पर्सेंट ही इन्व्हेस्टर लोकांकडे या कंपनीची आपल्याला होल्डिंग दिसते. तर बघू शकतो आपण, जेवढी जास्त इन्व्हेस्टमेंट ही इन्व्हेस्टर लोकांची असते तेवढाच आपल्याला तो स्टॉक आपल्यासाठी चांगल्या पद्धतीचा आपण मानू शकतो. बरोबर आहे. खूप सुंदर असा स्टॉक आहे. कंपनीचं नाव आपण परत एक वेळेस बघू शकतो, K P I T technology limited या कंपनीचं असं नाव आहे. आपण सुरुवात करू शकतो एक दोन स्टॉकने सुद्धा, पण बऱ्याच लोकांकडे ऑलरेडी असेल, कारण क्वालिटी स्टॉक आहे आणि आपण बरेच वेळेस या स्टॉकबद्दल रिकमेंड केलेलंच आहे. तर शेवटी फायनल डिसिजन आपलं स्वतःचं असणं मला तरी वाटते गरजेचं आहे, कारण की स्वतःचं डिसिजन हेच आपल्यासाठी चांगलं असते. म्हणजे स्वतः रिसर्च करायचंही आपल्याला कळतंय आणि त्याच्यानंतरच आपण इन्व्हेस्टमेंट करावी, हा तरी माझा सल्ला आहे. बघा, नेक्स्ट कंपनीमध्ये जर बघितलं तर पॅरामाइड टेक्नोप्लास्ट लिमिटेड, म्हणजे ही प्लास्ट बनवण्याचं कंपनी काम करते. प्लास्टच्या एक ड्रम बनवण्याचं कंपनी काम करते. प्लास्टिकच्या ह्या ड्रम म्हणजे मोठमोठे ड्रम, जसं की लिक्विड ऑइलचे हे ठेवण्यासाठी जे ड्रम असतात मोठमोठ्या इंडस्ट्रीमध्ये किंवा ट्रान्सपोर्टिंग करण्यासाठी ऑइल किंवा लिक्विड केमिकल हे ट्रान्सपोर्ट करण्यासाठी जे ड्रम बनवले जातात, मोठमोठ्या टाक्या, मोठमोठाले ड्रम, तर ते हे कंपनी बनवण्याचं काम करते आणि एकलौती कंपनी आहे. बघा, कंपनीचं नाव काय बघितलं आपण, पॅरामाइड टेक्नोप्लास्ट लिमिटेड, बरोबर आहे. आणि एकशे एकाहत्तर रुपये या आपणाला स्टॉकची सध्याची तरी प्राईस दिसते. साडेचार पर्सेंटपर्यंत या स्टॉकने आपल्याला क्रॅश दाखवलेला दिसतो. बघा, दुपारच्या दुपारच्या वेळेसपर्यंत ही कंपनी चांगल्या पद्धतीने ट्रेड करत होती. असं काय झालं या कंपनीमध्ये की ही कंपनी एकदमच आपल्याला खाली पडताना दिसते. तरी पण बघू शकतो आपण एका महिन्याचा पाच पर्सेंट रिटर्न दिसतो आपल्याला आणि सहा महिन्यामध्ये कंपनी आपल्याला एकदम फ्लॅट दिसते, नऊ दहा पर्सेंटपर्यंत कंपनी तेजीमध्ये वाटते. आणि मॅक्सचा विचार केला तर अजूनही सुद्धा कंपनी जास्त प्रमाणात आपल्याला तेजीमध्ये आलेली दिसत नाही. मार्केटला लिस्ट झालेली कंपनी एक सप्टेंबर दोन हजार तेवीस, जवळपास आपण एक वर्ष पकडू. एका वर्षामध्ये कंपनीनं आपल्याला पाच सहा पर्सेंटपर्यंत रिटर्न दिला, म्हणजे आपणाला सम कंपनी अजूनसुद्धा ही कंपनी बॉटमला मिळते. आता या कंपनीचं बारकाईनं आपण थोडंसं फंडामेंटल चेक करूयात, बरेच वेळेस केलेले, आणखीनसुद्धा करू. बघा, त्याच्यानंतर आपल्याला लक्षात येते की या कंपनीमध्ये सुरुवात करण्यायोग्य हा स्टॉक आपल्यासाठी आहे की नाही हे बघू शकतो. बघा, मार्केट कॅप जर बघितलं तर कंपनीचं मार्केट कॅप बघू शकतो, फक्त सहाशे एकोणतीस करोड मार्केट कॅप आहे. मायक्रो कॅप कंपनी म्हटलं तरी हे चालते. खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आपल्याला ट्रेड करताना दिसतो. फक्त स्टॉकचा पी बघितला एकवीसचा दिसतो, म्हणजेच इन्व्हेस्टमेंट आपण करू शकतो. इंडस्ट्रीचा पी जर बघितला तर पंचवीसच्या आसपास या कंपनीचा इंडस्ट्रीचा पी आहे आणि आपल्याला एकवीसचा हा स्टॉकचा पी दिसतो, म्हणजे आपल्याला स्वस्तामध्ये अजूनसुद्धा ही कंपनी पडताना दिसते. पॅरामीटर बघितलं याचं, आर ओ सी कंपनीचा बघितला तर आपल्याला एकवीस पर्सेंट आणि आर ओ ई बघितला तर तो सतरा पर्सेंटपर्यंत या कंपनीचा दिसतो. बघा, एक हलकीशी आपण नजर टाकूया कंपनीच्या सेलवर. एवढी छोटी कंपनी सहा सहाशे करोड मार्केट कॅप ज्या कंपनीचं, त्या कंपनीचं मार्केट कॅप तेवढं कमी, तर सेलमध्ये कशा पद्धतीने ग्रोथ असू शकते. बघा, सुरुवातीला बघितलं तर मार्च दोन हजार वीसपासून आपल्या डाटा समोर दिसतं सेलमध्ये दोनशे एकोणसाठ करोड, तीनशे चौदा करोड, चारशे करोड, चारशे ऐंशी करोड, पाचशे बत्तीस करोड आणि पाचशे अठ्ठावीस करोड कंपनी आपल्याला सेलमध्ये सातत्याने ग्रोथ आणताना दिसते. आणि नेट प्रॉफिटवर बघितलं तर बघू शकतो सहा करोड, सतरा करोड, सव्वीस करोड, बत्तीस करोड, एकोणतीस करोडवर कंपनी आता आपल्याला जाताना दिसते. म्हणजे कंपनीची व्होलॅटिलिटी थोडीफार प्रमाणात कमी जास्त होऊ शकते, इतकी छोटी कंपनी असतानासुद्धा. बघा, बॅलन्स शीटचा जर नजर टाकली तर कंपनीवर कर्ज थोड्याफार प्रमाणात दिसतं आपल्याला. वीस करोड इतकं कंपनीवर कर्ज दिसते, पण एवढी कंपनी छोटी असून यांच्याकडे एकशे पंच्याऐंशी करोड इतकं यांच्याकडे रिझर्वसुद्धा अवेलेबल दिसतो. रिझर्वच्या तुलनेमध्ये कंपनीवर कर्ज कमी प्रमाणात आहे असं आपण गृहीत धरू शकतो. इन्व्हेस्टमेंट महत्त्वाची असते आपल्या कुठल्याही कंपनीमध्ये इन्व्हेस्टर बघणं आपल्याला फार गरजेचं आहे. आपला पॅरामीटर काय असतो, आपला काय एक हेतू असतो की प्रमोटरची होल्डिंग एवढ्या छोट्या कंपनीमध्ये प्रमोटरची होल्डिंग मिनिमम पन्नास टक्के तरी असणं आवश्यक आहे, तेव्हाच त्या कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट कर करू शकतो. बघा, इथं जर बघितलं तर जवळपास आपल्याला चौऱ्याहत्तर पॉईंट पंच चौऱ्याण्णव पर्सेंट इतकं, म्हणजे जवळपास आपण पंच्याहत्तर पर्सेंट पकडू शकतो. फॉरेन इन्व्हेस्टर झिरो पॉईंट त्रेपन्न पर्सेंट, डोमेस्टिक इन्व्हेस्टर दोन पॉईंट सत्याहत्तर पर्सेंट, पब्लिककडे बघितलं तर फक्त आपल्याला एकवीस पर्सेंट दिसतात. म्हणजेच अगोदरच्या कंपनीमध्ये बघितलं आपण तिथंही आपल्याला वीस पर्सेंटपर्यंत पब्लिक दिसते, इथे एकवीस पर्सेंटपर्यंत पब्लिक दिसते. म्हणजेच नक्कीच आपण ठरवू शकतो की जवळपास ऐंशी पर्सेंट या दोन्ही कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टरनी आपली इन्व्हेस्टमेंट केलेली आणि या इन्व्हेस्टर लोकांची इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीची असती. लाखो करोडो अब्जो रुपयेमध्ये याची इन्व्हेस्टमेंट असते. आपले कुठेतरी दहा पाच वीस हजार असतात आणि आपणाला तो आपण रिस्क घेण्यासाठी घाबरतो. मित्रांनो, कुठलीही कुठल्याही कंपनीमध्ये, छोट्या कंपनीमध्ये जर रिस्क घ्यायची असेल तर मला एकच म्हणायचं, रिस्क घेणं तर फार गरजेचं आहे, कारण की रिस्क घेतल्याशिवाय आपण मार्केटमध्ये टिकू शकत नाही. पण रिस्क घेण्याच्या एक पद्धती असतात, बरोबर आहे. कुठलीही रिस्क घेताना आपणाला जे आपल्या कॅपिटलनुसार आपल्या हैसियतीप्रमाणेच आपण रिस्क घ्यायची असते, बरोबर आहे. कुणासाठी तरी एका लाखाची रिस्क असते, कुणासाठी तरी एका करोडची रिस्क असते, कुणासाठी तरी पन्नास हजाराची असते, कुणासाठी तरी दहा हजाराची रिस्क असते, कुणासाठी तरी पाच हजाराची रिस्क असते.
कुणासाठी तरी एक हजाराची रिस्कसुद्धा असते. प्रत्येकांसाठी मार्केट आहे. आपल्या हैसियतीप्रमाणे आपण रिस्क घ्यायची. एक हजाराची रिस्क घेऊ शकतो, पाच हजाराची घेऊ शकतो, दहा हजाराची घेऊ शकतो. पण मला तरी असं वाटतं की एवढ्या छोट्या कंपनीमध्ये आपण मिनिमम पाच ते दहा हजार, बस दहा हजाराच्या वरी कुठल्याच कंपनीमध्ये रिस्क घेऊ नये. कारण की ऑलरेडी पंचाहत्तर ऑलरेडी आठ हजारहूनही जास्त कंपन्या मार्केटला लिस्टेड आहेत. इतका मोठा समुद्र आहे मार्केटमध्ये. मग आपली इन्व्हेस्टमेंट, आपली कॅपिटल, आपला जो पैसा आहे कष्टाचा, घामाचा, तो आपण एकाच कंपनीमध्ये किंवा दोन तीन कंपन्यामध्ये आपण इतका पैसा आपण टाकणं हे योग्य नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं तर छोटी छोटी रिस्क घ्यायची छोट्या छोट्या कंपन्यामध्ये. तर तीच कंपनी आपली ती छोटी रिस्क एक दिवस खूप मोठा पैसा कमवून देऊ शकते, खूप मोठा रिटर्न मिळवून देऊ शकते. आपल्यासाठी जास्त प्रमाणात जर आपण कंपन्या जर ॲड केल्या तर आपल्याला खूप संधी असते आणि खूप लवकर आपण ग्रो करू शकतो, बरोबर आहे. तर त्यासाठी मित्रांनो एकदा परत सांगतो, पाच किंवा दहा मिनिमम जेवढ्या छोट्या स्टॉकमध्ये तुम्ही मायक्रो कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये जे इन्व्हेस्टमेंट करतो ना आपण, पाच ते दहा, बस पाच ते दहा हजाराच्या वरी एकही रुपया आपण इन्व्हेस्टमेंट करू नये. मला तर असं वाटतं की जास्त छोट्या कंपनीमध्ये अजिबात रिस्क घेऊ नये, जेणेकरता त्या कंपनीसोबत काहीही जरी झालं तरी आपल्याला फारसा काही फरक पडला नाही पाहिजेत आपल्या इन्व्हेस्टमेंटवर. तर त्यासाठी छोट्या कंपनीमध्ये छोटी रिस्क घेऊन चालायचं. मात्र रिस्क घ्यायला शिकणं गरजेचं आहे, रिस्क घेणं गरजेचं आहे, तेव्हाच आपण मार्केटमधून काहीतरी करू शकतो, मार्केटमधून आपण वेल चांगल्या पद्धतीनं क्रिएट करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर असे नवीन नवीन व्हिडिओ जर आवडत असतील तर मी अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत डिस्कस करतच असतो. तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपण नवीनच जर चॅनलवर कोणी व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.